मुंबईमध्ये विधानसभा निवडणुकीचे वारे वाहण्यास सुरुवात झाली आहे. सर्वच राजकीय पक्ष विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागलेत. हवा विधानसभेची या आपल्या विशेष कार्यक्रमात आपण आढावा घेणार आहोत मुंबईच्या गोरेगाव विधानसभा मतदारसंघाचा. गोरेगाव विधानसभा मतदारसंघाचं गेली 10 वर्ष भाजपच्या आमदार विद्या ठाकूर प्रतिनिधित्व करतायत. एकेकाळी शिवसेनेचं एक हाती वर्चस्व असलेल्या या मतदारसंघात 100% भाजपनं वर्चस्व मिळवलंय. त्यामुळे यंदाही आमदार विद्या ठाकूर यांनाच उमेदवारी मिळणार हे जवळपास निश्चित मानलं जातंय. तर मविआ ठाकरेंच्या शिवसेनेकडून समीर देसाई, काँग्रेसकडून युवराज मोहितेंचं नाव इच्छुक आहे. भाजपच्या विद्या ठाकूर, हर्ष पटेल आणि श्रीकला पिल्ले यांनाही निवडणूक लढण्याची इच्छा आहे. तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून समीर देसाई, काँग्रेसकडून युवराज मोहिते आणि मनसेकडून वीरेंद्र जाधव आणि गणराज्य समाजवादी पक्षाचे कपिल पाटील यांनीही निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे.
ॲक्च्युली आपण जेव्हा लोकसभाचा रिझल्ट बघतो आणि लोकसभाच्या रिझल्टमध्ये टोटल उत्तर पश्चिम जिल्ह्यामध्ये जे 6 सीट आहे त्यापैकी गोरेगावनी सर्वात जास्त लीड अप्रॉक्सिमेट 24,000ची लीड दिली आहे आणि आपण करीब करीब 7 वार्डातून मध्ये 5 वार्डातून लीड आहे आपला. तर नॅचरली हवा भारतीय जनता पार्टीची आणि युतीची हवा आहे हे नक्की आहे.
2014 पूर्वी goregaon matdarsangh शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. मात्र 2014 मध्ये शिवसेना भाजपची युती तुटल्यानं दोन्ही पक्ष एकमेकांसमोर उभे ठाकले. विद्या ठाकूर यांनी ठाकरेंचे निकटवर्तीय सुभाष देसाईंचा पराभव केला. 2019 मध्ये विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा शिवसेना आणि भाजपची युती झाली. मात्र या युतीत goregaon matdarsangh भाजपच्या वाट्याला गेला. 2019च्या निवडणुकीत विद्या ठाकूर यांना सर्वाधिक 81,233 मतं मिळाली. तर काँग्रेसच्या युवराज मोहितेंना 32,226 मतं, तर मनसेच्या वीरेंद्र जाधव यांना 26,689 मतं मिळाली.
मनसे एकदा ह्यांना संधी देऊन बघूया असं लोकांमध्ये चर्चा आहे. आणि तुम्ही निवडणुकीला बघायला गेलात तर ह्यांचं काय विषय असतं, तू काय केलं मी काय केलं, शिव्या घेणं हेच असतं सर्व विषय. आणि आमच्याकडे साहेबांचा एक ब्लू प्रिंट आहे, महाराष्ट्राचं काय करावं, कसं असेल महाराष्ट्र भविष्य, काय कसं काय करायचं, ह्या सर्व गोष्टी साहेबांकडे रेडी आहे. त्यामुळे आणि आमचा लोकसंपर्क चांगलाच आहे, तुम्ही बघत असाल.
2024च्या विधानसभा निवडणुकीत मात्र चित्र अत्यंत वेगळं असणार आहे, कारण शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटले, त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडी झाली आहे. महाविकास आघाडीतून ही जागा नक्की कुणाला जाईल हे अद्याप स्पष्ट नाहीये. त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेसह काँग्रेसही या जागेसाठी आग्रही आहे.
महाराष्ट्रामध्ये 48 45 पेक्षा जास्त जागा जिंकणारी महायुती ही केवळ 17 जागेंवर सीमित राहिली आणि महाविकास आघाडीला लोकांनी भरभरून 31 जागांवर निवडून दिलेले आहे. आणि ह्याचं जर ह्या मतांचं जर विधानसभेवाईज जर त्याची आकलन केलं तर साधारण 155 पेक्षा अधिक विधानसभेवर महाविकास आघाडीला बढत आहे. आणि त्या अर्थी पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी उद्धव साहेबांच्या नेतृत्वामध्ये सरकार बनवलं जात आहे हे दिसतंय.
उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून रवींद्र वायकर यांचा अवघ्या 48 मतांनी निसटता विजय झाला. या मतदारसंघातून 2 वेळा निवडून आलेले गजानन कीर्तीकर हे शिंदे यांच्या शिवसेनेत असले तरी त्यांचे पुत्र अमोल कीर्तीकर यांनी ठाकरेंच्या शिवसेनेतून वायकर यांच्या विरोधात निवडणूक लढवली. गोरेगाव विधानसभा मतदारसंघात रवींद्र वायकर यांना 23,700 मतांची आघाडी मिळाली होती. शिंदेंच्या शिवसेनेचे रवींद्र वायकर यांना 94,304 मतं मिळाली, तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे अमोल कीर्तीकर यांना 70,562 मतं मिळाली.
गोरेगाव विधानसभा मतदारसंघात सर्व पक्षांमध्ये असलेली अंतर्गत गटबाजी, भरपूर इच्छुक उमेदवार आणि बदलती राजकीय समीकरणं ही तारेवरची कसरत जो यशस्वीरित्या पार करेल आणि बेरजेची समीकरणं जुळवून आणेल तोच गोरेगाव विधानसभा मतदारसंघाचा येणाऱ्या काळातला आमदार असेल.
वेगानं वाढणारी लोकसंख्या, अनेक वर्ष रखडलेल्या पुनर्विकासाचा प्रश्न आणि वाहतूक कोंडी हे या भागातील काही महत्त्वाचे प्रश्न. या मतदारसंघात खास करून मराठी, गुजराती, उत्तर भारतीय आणि मुस्लिम अशी बहुभाषिक सामाजिक समीकरणं आहेत. मात्र अजूनही मराठी आणि गुजराती ही महत्त्वाची वोट बँक आहे. त्यामुळे गोरेगाव मतदारसंघात भाजप विरुद्ध ठाकरेंची शिवसेना असा सामना रंगण्याची शक्यता अधिक आहे. पंकज दळवी, pudhari news, Mumbai.